नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. समाचार विशेष हा उपक्रम सुरू करायचा आपण ठरवलं होतं. आता मी दर रविवारी निश्चित एक आपण एपिसोड त्याच्यावर करू. खूप जास्त बातम्या असतील तर मग मधला दिवस एखादा बुधवार वगैरे असा परत एक ठरवता येईल. पण ते अर्थातच किती बातम्या असतात, कारण दरवेळी बातम्या असतातच असं नाही. चांगल्या चांगल्या बातम्या ज्या तुमच्या नजरेतून सुटल्या असतील किंवा मोठ्या टीव्हीवरती किंवा इतर चॅनेलवर तुम्हाला सहसा बघायला मिळत नाहीत, अशा बातम्या इथे आपण द्यायचा प्रयत्न करतो. पहिली बातमी आहे ती जर्मनीबद्दलची आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची मायर अँड सी नावाची कंपनी आहे, ब्रुडर श्लाव, गेर्टनर प्योट्स ह्या तीन कंपन्यांनी दिवाळखोरीसाठी अर्ज भरलेला आहे. यातल्या काही कंपन्या ज्या आहेत ह्या सगळ्या एकोणीसाव्या शतकामध्ये प्रस्थापित झालेल्या कंपन्या आहेत. इतकी वर्ष त्या चालवल्या गेल्या, पण आता त्यांना धंदा करणं अत्यंत मुश्किल झालेलं आहे आणि म्हणून हा दिवाळखोरीचा अर्ज आहे. त्याच्या व्यतिरिक्त महत्वाच्या मोठ्या जर्मन फर्म्स ज्या आहेत, बॉश, थायसेनक्रुप, कॉन्टिनेंटल आणि फ्रिडशाफेन ह्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर नोकर कपात करायची. आणि एकंदरीतच जर्मनीमध्ये डी इंडस्ट्रियलायझेशन होईल का काय अशी परिस्थिती आहे. कारण तीन गोष्टींवरती जर्मनीची इकॉनॉमी अवलंबून होती. स्वस्तामध्ये त्यांना एनर्जी मिळत होती रशियाकडून, त्यांना स्वस्तामध्ये मजूर मिळत होते पूर्व युरोपातून, आणि त्यांना स्वस्त माल मिळत होता आणि त्यांचं संरक्षण जे आहे ते अमेरिका देत होती. स्वस्त माल हा चीन देत होता, त्यामुळे सगळी मजा होती, वेलफेअर स्टेट सगळं चाललेलं होतं. आता वेलफेअर स्टेट्स चालवणं किती कठीण आहे हे सगळ्या त्या देशांना युरोपाच्या दिसायला लागले. जर्मनी हा एक वाईट वाटतं की जर्मनी आणि फ्रान्स हे दोन देश होते ज्यांनी ईयू तारून नेली आतापर्यंत. युके बाहेर पडल्यानंतर हे दोनच महत्वाचे देश होते आणि त्यांचीही परिस्थिती झालेली आहे. जर का एकामागून एक कंपन्या बंद पडत असतील तर हीच वेळ आहे की भारतीय भांडवलदारांनी तिथे लक्ष ठेवावं आणि काही कंपन्या गुंतवणूक करायची की नाही वगैरे ठरवून तुम्ही, कारण तिथे टेक्नॉलॉजी आहे, त्यांची जी पेटंट्स आहेत ती पेटंट्स महत्वाची आहेत. तुम्ही गेला नाही तर चिनी गुंतवणूकदार नक्की जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आणि या क्रायसिसकडे आपण बघायला पाहिजे आहे. त्यांचा शेजारी देश हंगरी, हंगरी म्हणतो की आम्ही रशियन ऑइल घेणार आणि आम्ही ते थांबवू शकत नाही. अमेरिकेने आम्हाला काही सांगितलं तरी देखील आम्हाला आमच्या देशाची अर्थव्यवस्था जर सांभाळायची असेल तर आम्हाला रशियाकडून तेल घ्यावं लागेल. म्हणजे अमेरिकेला दुसरा डेंगा मिळालाय आणि तोही युरोपातूनच मिळालेला आहे. भारत चीन ऐकत नाहीतच, हे पण ऐकत नाहीये. डोनाल्ड ट्रम्प हे युनोच्या बैठकीसमोर भाषण करण्यासाठी गेलेले होते. तिथे त्यांना त्यांचं वर चढायचं तर एस्कॅलेटर होता, तो एस्कॅलेटर बंद पडलेला. मग ते गेले प्रत्यक्ष त्या कॉन्फरन्स रूम मध्ये गेले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं टेलेप्रॉम्प्टर पण बंद होता, टेलेप्रॉम्प्टर धडनीट चालेना. तेव्हा त्यांना उत्स्फूर्त भाषण करावं लागलं आणि ते काय केलं आपण सगळ्यांनी ऐकलं. इतका बोजवारा सगळा त्या भाषणामध्ये उडालेला आहे की विचारून सोय नाही. पण he was very confident, त्यांनी भाषण तर केलं त्याच्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट जी झाली ती ऑडिओ ग्लिचेस होते, म्हणजे सर्वांना भाषण नीटसं ऐकू येत नव्हतं. तेव्हा एक काही जणांनी असं म्हटलेलं आहे की हे कोणीतरी डेलिबरेटली केलं असेल आणि मग त्याच्या मागे वेगवेगळ्या गुप्तचर संस्थांची नावं घेतली जाते. अर्थात त्याला काय अर्थ नाही आणि we should ignore that part. म्हणून ह्या तीन गोष्टी, एक अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष तिकडे येतो, तिथे एस्कॅलेटर चालू नाहीये, तिथे टेलेप्रॉम्प्टर चालू नाहीये, हे कसं होतं खरोखरच? म्हणजे आता ह्याची इन्व्हेस्टिगेशन करायची की नाही त्यांनी ठरवायचं आहे, पण घटना तर घडलेली आहे, निश्चित घडली. कॅनडामध्ये एक मोठी बातमी आलेली आहे. खलिस्तानी इंदरजीत सिंग घोषाल याला त्यांनी अटक केलेली आहे. इंदरजीत सिंग घोषाल हा निज्जरच्या मृत्यूनंतर खलिस्तान मुवमेंटची सूत्र सगळी त्याच्या हातामध्ये होती. त्याला अमन सिंग आणि जगदीप सिंग ह्या दोघांसकट अटक केलेली आहे आणि दोघांवरती फायर आर्म्सचे चार्जेस आहेत. की तुम्ही म्हणाल सगळेजण गुरपतवंत सिंग पन्नूंशी संबंधित आहेत. तुम्ही म्हणाल अटक अटकेचं काय मोठंसं आहे, कॅनडामध्ये अटक झाली तर. तर ती महत्वाची गोष्ट ही की अजित डोवल यांची कॅनडा भेट संपता संपता या अटका झाल्या, ही त्यातली खरी बातमी आहे. डेन्मार्कनी बुरखा जो आहे तो बॅन केलेला आहे आणि त्यांनी तिथली जे मुस्लिम प्रजा आहे त्यांना सांगितलेलं आहे की डेन्मार्कच्या संस्कृतीनुसार तुम्हाला इथे राहावं लागेल आणि आमच्या देशामध्ये बुरखा घालून सार्वजनिक ठिकाणी तुम्ही वावरू शकणार नाही. इतकं स्पष्ट हे पटत नसेल तर तुम्ही देश सोडून जाऊ शकता. पाच नॉर्डिक कंट्रीज आहेत, त्या सगळ्यांनी असं सांगितलेलं आहे की नेत्यान्याहू आमच्या जर का देशात आले तर आम्ही त्यांना अटक करू, अशी धमकी फ्रान्स आणि जर्मनीने दिलेली आहे. नेतान्याहू गाझावरती हल्ले करतात आणि तिथे वंशहत्या चालली आहे म्हणून त्यांच्यावरती आरोप केले जातात. यांच्यापैकी कोणी असं म्हणत नाही की जे ओलीस ठेवलेले आहेत त्या ओलिसांची सुटका हमास का करत नाही, कारण तेवढ्यावरती अडलेलं आहे, हमासने त्यांची सुटका करावी.
हमास सुटका करायला तयार नाहीये. आणि इस्रायलनी अनेक गोष्टी देऊ केल्या. आधी त्यांनी शंभर सोडतो म्हटलं, मग त्यातले अर्धेच सोडले वगैरे, सगळा fiasco, we know all that. ते they are not trustworthy people, त्यांच्याकडे बघण्यात काय अर्थ नाहीये. लुटनिक जे आहेत अमेरिकेचे, ट्रम्पचे जवळचे, त्यांनी साऊथ कोरियाला काय सांगावं? साऊथ कोरियाला त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पैसे पाठवा. तर साऊथ कोरिया म्हणाले ठीक आहे, आम्ही कर्ज कर्ज देतो तुम्हाला. म्हणजे आता ते काय बॉन्ड्स म्हणा, डिबेंचर्स म्हणा घेणार असतील. <laughs> लुटनिक म्हणतात कर्ज नाही, तसेच पैसे पाठवा, आम्हाला पैसे पाहिजेत, आम्हाला कर्ज नकोय. म्हणजे हे कोण स्वतःला समजतात कोण? साऊथ कोरिया हे काय तुमचं मांडलिक देश आहे की जो त्याची सगळी कमाई जी आहे ती अमेरिकेत लावण्यासाठी? असे तर तुम्ही सदतीस ट्रिलियन काय आठशे सदतीस ट्रिलियन सुद्धा कर्ज करून ठेवाल आणि देशांना म्हणाल तुमचं उत्पन्न सगळं तिकडे पाठवा. मग साऊथ कोरियानी काय खायचं, काय खडे खायचे तुमचे? Horrible situation, horrible. Hegseth, secretary of war आता म्हटलं पाहिजे त्यांना, डिफेन्स सेक्रेटरी म्हणता येत नाही कारण त्या डिपार्टमेंटचं नाव बदललेलं आहे. त्यांनी अमेरिकेच्या आठशे जनरल्सची मीटिंग बोलावलेली आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये अशा प्रकारे प्रत्येक जनरलला बोलावून घेतलेलं हे कदाचित ही पहिली घटना असेल. तेव्हा अमेरिकेच्या मनामध्ये काय आहे? आठशे जनरल्सची तुम्ही जेव्हा मीटिंग बोलवता तेव्हा निश्चित काही ना काहीतरी मनामध्ये योजलेलं आहे. आणि ते काय आहे, why are they getting alerted, त्यांच्यासाठी काय प्लॅन तुम्ही देताय, त्यांना स्कीम काय देताय? स्कीम जनरल्सना स्कीम असते ती लढायचीच असते, संरक्षणाचीच असते, लक्षात ठेवा. ती काय आपली जीएसटी बचत हे एक निदर्शक म्हणू शकतो आपण की कदाचित मोठं युद्ध जवळ येत आहे याची जाणीव झाल्यामुळे अमेरिकेने हे पाऊल उचललं असेल. असंच पाऊल भारतामध्ये सुद्धा आपण तिन्ही कमांड तिन्ही जे आपली दलं आहेत त्यांच्या कमांडर्सची जॉईंट मीटिंग झाली आणि त्याच्यावरती मी एक सगळेच देश तयार होत आहेत. फ्रान्स, जर्मनी यांनी सुद्धा हॉस्पिटल्सना तयार राहा म्हणून सांगितलंय. ब्रिटन पण म्हणतो युद्ध येणार आहे, रशिया म्हणतो, अमेरिका म्हणतो, सगळेच जण म्हणतायत. तेव्हा नेमकं ते सुरू कधी होणार माहिती नाही, पण प्रत्येक जण तयारीच्या मागे लागलेला आहे. ही बातमी आपले जे अटॉर्नी जनरल आहेत त्यांची एक परमिशन मागण्यात आलेली आहे. आणि कशासाठी, तर संजीव सन्याल हे पंतप्रधानांच्या इकॉनॉमिक ऍडवायझरी कमिटीचे महत्वाचे मेंबर आहेत. त्यांनी एका टीव्ही प्रोग्राम मध्ये असं सांगितलं की भारताचा सगळा विकास हा तिच्या ज्युडिशियरीमुळे अडकून पडलेला आहे. आणि आमची ज्युडिशियरी, त्यांनी सांगितलं की खूप लॉंग व्हेकेशन्स असतात ह्यांच्या, आणि इतर लोक जे आहेत, डॉक्टर्स आहेत, पोलीस आहेत, इतर व्यवसायामधले लोक आहेत, त्यांना इतक्या रजा मिळत नाहीत आणि त्यांना मरेस तोवर काम करावं लागतं. पण न्यायव्यवस्थेमध्ये मात्र अशी ही परिस्थिती आहे. असे संजीव सन्याल यांनी जे भाष्य केलं त्याच्या विरोधामध्ये ही परमिशन मागण्यात आलेली आहे की संजीव सन्याल यांच्यावरती कोर्टाचा अवमान केल्याची याचिका आम्हाला फाईल करता यावी, यासाठी रीतसर परवानगी मागितली गेलेली आहे. त्याचं काय होतंय हे आपण पुढच्या फॉलोअप मध्ये, म्हणजे परवानगी त्यांना दिली गेली तर आपल्याला सांगता येईल, पण कोणीतरी आहे महत्वाचा ज्याला ऍक्टिव्हिस्ट, ज्याला तो कोर्टाचा अवमान वाटलाय आणि त्यांनी अशा पद्धतीने परवानगी मागितलेली आहे. मॉल्डोवामध्ये आज रविवार, आजच्या दिवशी नवीन इलेक्शन्स होणार आहेत आणि तिथे नेमकी कुठलं सरकार सत्तेवर येतंय हे बघण्यासारखं आहे. मॉल्डोवा देश असा आहे की तो युक्रेनला अगदी लागून आणि छोटासा देश आहे, तेव्हा युक्रेन गिळंकृत केला तर पहिल रशिया पहिला मॉल्डोवा गिळंकृत करेल असं म्हटलं जातं आणि म्हणून मॉल्डोवामध्ये अतिशय तीव्र भावना आहेत या सगळ्या युद्धाबद्दलच्या, तेव्हा तिथे काय होतं हे बघण्यासारखं असेल. केनियाने एक उत्तम पाऊल टाकलेलं आहे आणि त्यांनी मुस्लिम ब्रदरहुड जी संघटना आहे त्या संघटनेवरती प्रतिबंध लावलेला आहे. ही संघटना बॅन केली गेलेली आहे केनियामध्ये. पण तुम्ही बघाल तर ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, कॅनडा असेल, ऑस्ट्रेलिया असेल, इथे मुस्लिम ब्रदरहुड वरती कुठलेही निर्बंध नाहीये, त्यांच्यावरती बॅन नाहीये. तिथे त्यांची ऑफिसेस आहेत, त्यांचे बँक अकाउंट त्यांनी उघडलेले आहेत सगळे. म्हणजे मिडल ईस्ट मध्ये तुम्हाला दिसणार नाही एक कतार किंवा असा एखादा देश सोडला तर. आफ्रिकेमधले लोक सुद्धा आता जागे व्हायला लागलेले आहेत, पण युरोप युरोप त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे या सगळ्याचं. काय होतंय बघूया आपण, त्यांचं युरोप टिकेल का हे सगळं करताना, खरंच मनामध्ये एक शंका येते. पुढची बातमी आहे ती अगदी महत्वाची बातमी आहे. स्टॅनफर्ड यांनी एक लिस्ट यादी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या यादीमध्ये आजच्या घडीला जगामधले अत्यंत महत्वाचे असे शास्त्रज्ञ कोण आहेत यांची ही यादी आहे. Top top two percent scientist असं त्यांनी म्हटलंय आणि त्याच्यामध्ये आचार्य बाळकृष्ण महाराज पतंजली योगपीठाचे त्यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे. आचार्य बालकृष्ण हे मूळचे नेपाळी नागरिक, ते भारतामध्ये आले, त्यांनी भारतामध्ये येऊन आयुर्वेदाचं प्रशिक्षण घेतलं, त्याच्यात आपण पदवी घेतली असं आचार्य सांगतात.
आणि त्याच्यानंतर माणसाची कमिटमेंट कशी आहे बघा की ते तिथेच थांबले नाहीत, त्यांनी देशाच्या विविध भागांमध्ये लिटरली पायी फिरून आदिवासी भागांमध्ये जाऊन वेगवेगळ्या वनस्पतींची नोंद घेतली. तिथले लोक औषधोपचार काय करतात, घरगुती उपाय असतात अनेक ठिकाणी, ते काय केले जातात ह्यांची नोंद केली आणि त्या वनस्पतींची नमुने जमवले. आणि हे अत्यंत प्रचंड मोठं काम. त्यानंतर पतंजली योगपीठातर्फे भारतामध्ये मिळणाऱ्या सर्व वनस्पतींची नोंदणी तर नुसती झालेली आहेच, पण वेगवेगळ्या आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये अमुक वनस्पतीचा उल्लेख कुठे आलेला आहे आणि त्याचे वापर काय काय सांगितले गेलेले आहेत ह्याचं सुद्धा एक कन्सॉलिडेटेड तुम्हाला इंडेक्सिंग तयार केलं बाळकृष्ण महाराजांनी. एवढं प्रचंड काम त्यांनी केलं आणि त्यांनी एक अतिशय दुर्मिळ योग आहे की अशा माणसाला बिझनेस कसा करावा हे सुद्धा कळतं, की दुग्ध शर्करा योग म्हटला पाहिजे. पण हे ही बातमी नुसती इथेच सांगून थांबता येत नाही. याच बाळकृष्ण महाराजांना काँग्रेसच्या राजवटीमध्ये किती छळलं गेलं होतं आणि या कपिल सिब्बल मला अजूनही त्यांची ती प्रेस कॉन्फरन्स आठवते, ये तो नेपाळी है, ये तो भारतीय भी नाहीये म्हणत होता, आणि ह्याच्याकडे डिग्री नाहीये आणि हा लोकांना औषधं घ्यायला सांगतोय, या हा शिफारस करूच कशी शकतो. बाळकृष्ण महाराज म्हणाले मी तर डिग्री घेतलेली होती, ह्या लोकांनी जाऊन युनिव्हर्सिटीचे रेकॉर्ड्स काय बदलले मला माहित नाही, माझ्याकडे आज कागद नाहीये, पण रेकग्निशन जे असतं ते तसंच राहत नाही. जगाने नोंद घेतली आणि सोनिया सरकारने बाळकृष्ण महाराजांची कशी अवहेलना केली, विटंबना केली हे आज जगासमोर आलेलं आहे. तेव्हा जे सोनं असतं ते बावन कशी सोनं तसंच असतं, ते तावून सुलाखून बाहेर पडतं. त्यांनी जे काही अजोड काम केलेलं आहे त्या कामाला त्रिवार अभिवादन करायला पाहिजे आणि त्यांचं अभिनंदन की देशामधल्या एका माणसाचं नाव दोन टक्के सायंटिस्ट मध्ये यावं. अजूनही एक नाव कुठेतरी आहे मला वाटतं साऊथच्या ह्याच्यातलं, मला आता त्या हे आहेत त्यांचं आठवत नाही, नाव आठवत नाही, पण अजून एक महिला आहे की ज्या त्याच यादीमध्ये आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की R B I, reserve bank of इंडियानी नवे डॉलर खरेदी केले नाही. इनफॅक्ट डॉलर खरेदी करण्यापेक्षा त्यांनी जवळजवळ अडीच बिलियन डॉलर्स हे विकावे लागले रिझर्व्ह बँकेला जुलै महिन्यामध्ये. आणि त्याचा संदर्भ असा सांगितला जातो की ते केलं नसतं तर रुपया रुपया आत्ता आहे तेवढा सुद्धा स्ट्रॉंग राहू शकला नसता, म्हणजे रुपयाची आणखी जास्त घसरण होऊ शकली असती. ते थांबवण्यासाठी आरबीआयला ही पावलं उचलायला लागली.
चीनचा जो राजदूत आहे तो राजदूत हा सिक्कीमच्या चीफ मिनिस्टरना जाऊन भेटलाय, एक लक्षात घ्या. आणि ही घटना जी आहे ही दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये, हे तुमच्या लक्षात येईल. जी फाईव्ह फिंगर्स म्हणतात ना, चीन ज्याला फाईव्ह फिंगर्स म्हणतो, त्यातला तो तिबेट असेल, लडाख असेल, आता सिक्कीम, ह्याच्यानंतर अरुणाचल, ते नेमकं काय होणार आहे आणि काय योजलेलं आहे. कारण मोदीजी कुठेही देशाचं अहित करून कुठलंही कॉम्प्रोमाइज करायला तयार नाहीत. ते जसे अमेरिकेला बदत नाहीत तसे ते चीनलाही बदत नाही. तेव्हा दोघे मिळून सुद्धा एकत्रित मोदीजींचे हात पिरगळायचा उद्योग करू शकतील. त्याला फक्त काउंटरवेट रशियाचा आहे. तेव्हा हे सगळं कसं चर्नआउट होतंय बघूया. ऑलरेडी नेपाळमध्ये घोटाळा झालेला आहे, लडाखमध्ये आपण बघितलं, भूतानमध्ये होता होता वाचला, भूतानमधला आपण वाचवला आणि आता ते सिक्कीम पर्यंत पोहोचलेले आहे. तर ही जी आहे ही एक महत्वाची असा राऊंडअप आपण म्हणू शकू जो घेतला गेलेला आहे. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.